आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर जीवनाचा आनंद, सुंदर रेसिपीज आणि साधेपणाचा आनंद शेअर करतो. घर सजवणे, चविष्ट पदार्थ बनवणे आणि आनंदी आयुष्य जगणे हीच आपली ओळख. तर सबस्क्राईब करा आणि आपल्या आनंदी कुटुंबाचा भाग व्हा. प्रेमाने जोडले राहा. कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. आज सकाळी सकाळी हळद काढण्याचं ठरवलं. फुलाच्या झाडाखाली मी छोटे छोटे अद्रका एवढे तुकडे लावून ठेवले होते पावसाळ्यात, तर ते आता थोडी वर आली. हळदीचे मोठं पान वर आलं आणि त्याचे बाकीचे पानं असे चिमले, ते खाली कापून घेतले आणि बुडात जमिनीच्या पोटात असे एक अद्रकाचा तुकडा लावला आणि त्याची इतकी सर्व हळद तयार झाली. बघू शकता किती सर्व हळद निघाली आहे ते. आणि ते जमिनीत राहते आतमध्ये, असे वर आले की समजायचं हळद काढायला आली. ते पूर्ण हळद काढून घेतली. प्रत्येक जास्वंदाच्या झाडाखाली मी थोडे थोडे झाडं लावून घेतले होते हळदीचे. झाडाला पाणी टाकले नव्हते, त्यामुळे हळदीला माती जास्त लागली नाही. हे थोंब कापडी पिशवीत भरून झाडाखालीच जमिनीत गड्डा करून दाबून ठेवते. पावसाळ्यात ती आणखी लावायला तीच हळद कामी पडते. आणि ही हळद छान पाण्यात धुवून घेतली, 2-3 पाण्यानी माती पूर्ण काढून टाकली आणि उन्हात सुकवायला ठेवली. उन्हात थोडीशी ठेचून घ्यायची, एक एक दिवस ऊन देऊन, आणि नंतर आणखी त्याला उन्हात वाळू टाकायची आणि नंतर चक्कीतून दळून आणायची. आपल्या घरी स्वयंपाकातसुद्धा मदत होते आणि मला हळद जास्त लागते उंबरठ्याचं हळदीचं लेपन करायला, देवपूजेला, तर ही हळद मला खूप कामी पडते. आणि घरच्या घरीच इतकी सर्व हळद तयार झाली. बघू शकता तुम्ही किती सर्व हळद निघाली आहे ते.
आणि मी वर झाडात कुंडीतसुद्धा अशी हळद लावून ठेवली. आणि नंतर दुपारून देव क्लिनिंग करायला घेतले. नवीन साल सुरू होत आहे तर पूर्ण क्लिनिंग करून घेतलं. बघू शकता देवसुद्धा घासायला काढले, देवपाटसुद्धा खाली केलं आणि भांडेसुद्धा. देवाचे पूर्ण कपडे कापड छान निरमा टाकला आणि थोडं कोमट पाणी केलं, त्यात थोडे भिजत टाकले आणि बघू शकता किती लालसर पाणी निघालेलं आहे. आणि पूर्ण धुवून सोकून टाकले. तोपर्यंत देव घासून घेतले, पूर्ण देव आणि भांडे क्लीन केले आणि वरून नागवेलीचे पानंसुद्धा घेऊन आले मंगलकलश भरण्यासाठी. आज मात्र देवपाट मंदिर छान रिन आल्याने क्लीन करत आहे. मंदिर खूप काळं पडतं आतमध्ये किचन असल्याने आणि थोडा तेलकट भाग आतमध्येच राहिल्याने त्याच्यामुळे मंदिर खूप पटकनच काळं पडतं. तर मी वरच्या वर मंदिर क्लीन करते आणि मला तसंही मंदिर क्लीन, देवाचे भांडे क्लीन करणं खूप आवडते आणि मी ते नेहमीच करत असते. वर रिन आल्याने कपडेसुद्धा निघतात. व्हाईट शर्ट धुवायचे फक्त, पाण्यात 2-3 थेंब टाकायचे आणि व्हाईट शर्ट भिजत ठेवायचे, पटकन डाग तेलकट डाग निघून जाते. पण रिन आल्याने माझ्या हाताला थोडे क्रॅचेस पडते, तर मी पॉलिथीन घालून आणि रुईने पूर्ण मंदिराला रिनाला लावून घेतले आणि घासून घेतले. जिथे जिथे काळपटपणा आला आहे तिथे पूर्ण लावून 5 मिनिट सोकू दिले. बघू शकता पूर्ण लावून घ्यायचं. आणि ज्यांना कोणाला सूट होतं आणि कोणाला सूट होत नाही, रिनाला थोडं हार्ड राहतं, तर माझ्या बोटाला ते घासलं की थोडं क्रॅचेस पडतं. आणि कोमट पाणी करून सुती कापडाने पुन्हा ते 10 मिनिटांनी पुसून काढायचं आणि बघू शकता किती पांढरं स्वच्छ निघाले आहे ते. तेलकट डाग खूप लवकर निघून जातात. आणि पूर्ण तोपर्यंत मी मंगल कलश वगैरे भरून घेतला, देव रचून घेतले आणि बघू शकता अशी झाली देवपूजा. सगळं आवरता आवरता मला संध्याकाळ झाली.
आणि दिवा लावून करून घेतले आणि धूपदीप बत्ती लावून घेतले. तर आमच्याकडे आमच्या अहोंनी 6 प्रकारचे तांदूळ आणले होते. बासमती, इंद्रायणी, कालीमूछ वेगवेगळे. आणि मला म्हणाले कोणत्या तांदूळाचा भात मोकळा होतो तो बघ. आणि मग मी तुरीचे दाणे घेतले काढून आणि दाणे भात लावला. आणि हे पिंडसुद्धा मी रिनालाने क्लीन केली, तेलकट झाली होती तीसुद्धा अगदी छान पूर्ण डागं निघून गेले. आणि मी तांदूळ धुवून घेतले आणि धुवून बाजूला ठेवले. तोपर्यंत तुरीचे फोडणी दिली भाताला. आज मसाले भात करतो, तुम्ही पण या खायला. गरम तेल तापलं आणि जिऱ्याची फोडणी दिली. त्यामध्ये कांदा, टमाटो आणि दाणे छान तेलात परतून घेतले आणि त्यामध्ये धनेपूड 1 चम्मच, तिखट लाल आणि मॅगी मसाला आणि साधं तिखट टाकून तडका दिला आणि छान परतून घेतलं. एक वाफ काढून घेतली आणि नंतर तांदूळ भिजत घातलेले तांदूळ त्यामध्ये मिक्स केले, छान परतून घेतले. पूर्ण तांदूळ परतून घेतले आणि सांबार टाकला, झाकून ठेवलं आणि ताटामध्ये वर पाणी टाकलं. असं केल्यामुळे खाली बुडाशी लागत नाही. आणि तोपर्यंत पापड भाजून घेतले आणि वाटाण्याच्या शेंगा तेलात भाजून घेतल्या आणि बघू शकता भात किती मोकळा झाला आहे ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल ताईंनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.